श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. श्री दुर्गा सप्तशती अध्याय 7वा. चंडमुंडवध ध्यान. ओम ध्यावीती रत्नपीठा मधुर शुकस्वरा ऐकी जे श्यामलांगी पद्माशी पाय ठेवी श्री शशिकला वाद्यविना सुरंगी कंठी कल्हारमाला नियमित विलसे चोळी ती रक्तवस्त्रा मातंगी शंखपात्रा मधुर मधुमदा कुंकुभाळी विचित्रा. ओम ऋषी वाच. आज्ञेने शुंभ दैत्यांच्या चतुरंगीने घेऊनी चंडमुंड महादैत्य शस्त्रास्त्रासह चालले. सिंहाचे वरी देवी मंद हास्य करीतसे दिसे हिमाचलाची या सुवर्ण शिखरावरी. धनुष्य तलवारीने सुसज्ज दैत्य दुर्जना धरण्याला भवानीशी तत्पर सर्व जाहले. अंबिका क्रोधयुक्ता ती पाहता दैत्य धावती काळा रंगमुखी आला क्रोधे संतप्त जाहली. ललाटी भुकुटी वक्र त्यात विक्राळ आनना तलवार पाश घेऊन काली प्रकटली स्वये. विचित्र खट्वांगधरा मुंडमाळा गळ्यामध्ये चिंता चर्म परिधाना शुष्क मांसा भयंकर अतिविस्तार वदना जिव्हा तरल भीषणा निमग्रा रक्तनयना नादे घाबरती दिशा. वेगाने तुटली तेव्हा दैत्यांच्या वर कालिका बक्षी प्राणास त्यांची या पार्श्वरक्षक मारले. माहूत अंकुशधारी सांगटा गज सैनिक एका हाती धरून या त्यांचा ती प्राण भक्षित. सारथी रथ अश्वादी दैत्य सेना महानती भयानक काळमुखी कालीच्या नाश होतसे. लाथ गुद्दे कुणा मारी धक्के दे केस ओढुनी गळा दाबी कुणाचा ती धक्का दे वज्र छातीने. असुरांची शस्त्र अस्त्रे तोंडात धरुनी त्वरे तोडुनी फोडुनी टाकी दात चावी ती अंबिका. सैनिक दुष्ट दैत्यांचे कालीने सर्व मारिले कित्येक प्राण घेऊनी पळाले भयभीत ते. खटवांग तलवारीने दंताग्रे चावले किती मृत्यूच्या वदनी गेली दैत्य दृष्ट महाखळ. क्षणात मारली सेना असुरांची महाबली. काली देवीवरी तेव्हा धावे चंड भयानक मुंडाने तीक्ष्ण बाणांचा केला वर्षाव संगरी. भयान लोचना देवी बाणांनी न दिसे कुणा मेघांनी न दिसे सूर्यदेवीच्या मुखमंडळी. बाणचक्र पडून या होता ती लीन तत्क्षणी. सक्रोध गर्जना केली कालीने विकटाद्भुत विक्राळ वदनी दात भयान दिसती तिचे. तलवार थोर घेऊन देवी हुंकार देतसे धरोनी केस चंडांचे पाडी मस्तक भुवरी. मुंड धावून या येता देवी तलवार घेऊनी क्रोधाने मारुनी त्याला संग्रामी लोळवितसे. महाबली चंडमुंड संग्रामी मरता असे पळाली व्याकुळ सेना दैत्यांची सर्व बाजूनी. दोघांचे मुंड घेऊनी काली गर्जोनी थोरती चंडिके जवळी गेली विजयोन्मत बोलत. चंडमुंड पशु घे हे भेट मी दिली जी तुला शुंभ निशुंभासी आता वधावे त्या स्वयरणी. ऋषिवाच.
पाहुनी मुंड दोघांचे चंडमुंड विनाशतो. चंडिका देवी कल्याणी कालीशी गोड बोलले. चंडमुंडास मारुनी आली तू मजपासी गे. चामुंडा म्हणून लोकी तुझी सत्कीर्ती होईल. श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडे पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये सप्तमध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. श्री दुर्गा सप्तशती पाठ अध्याय 8वा रक्तबीजवध ध्यान. ओम प्रभात सूर्या परिस्नेह नेत्री धरित पाशांकुश बाण हाती प्रदीप्त शक्ती आणि मादिकांनी असी सदा ध्यात असो भवानी. ओम ऋषिवाच. चंडमुंड महादैत्य दैत्यसेना महाबली संग्रामी मेली पाहुनी शुभ संतापला मनी. असली नसली सेना दैत्यांची काढली रणा. आज्ञा देवानी या शुंभ साधी संग्राम सिद्धीस. सेनापती जे सह्यासी उदायुध चला रणी. 84 कंबो नावांचे सैनिक घेऊन चला. 50 कोटी ते वीर्य शत धूम्रकुलोत्तम. सेनापती तुम्ही जावे सैन्यासह रणांगणी. कालक दौहृद मौर्य कालकेय महासुर युद्धासी सज्ज होनी ममाज्ञेने चला त्वरे. प्रखर शास्ता तो शुंभ आज्ञा दैत्यांसी देऊनी सहस्र सैन्य घेऊन युद्धासी रणी जातसे. भयंकर दैत्य सेना पाहुनी चंडिका रणी. टंकारनादे भैरवी धरणी गगनांतर. देवीचा सिंह तो गर्जे घंटा वाजवी अंबिका. नाद विस्तारला त्याचा सर्वत्र आणखी बहु. धनुष्य सिंह घंट्याचा नाद गेला दिगंतरा. उल्हासे मुख कालीचे वाटले विजयास्तव. तुमुल नाद तो ऐसा ऐकुनी दैत्य धावले. चंडिका सिंह कालीसी सक्रोध सर्व घेरती. ब्रह्मा शिव कार्तिकेय विष्णू इंद्रादी देवता देवांच्या विजयांसाठी उद्भवती स्वशक्तीसी. ज्या पराक्रमे संपन्न देवाच्या प्रतिमा दुजा. चंडिकेजवळी गेल्या दैत्य संहार इच्छुनी. रूपवेश ज्या देवांचा शक्ती त्याची तशी दिशे. शस्त्रास्त्र घेऊन हाती आपुल्या युद्धार्थ देवता. हंसयुक्त विमानेसी अक्षस्तोत्र कमंडलू. आली श्री ब्रह्मादेवाची शक्ती ब्रह्मानी तीरणा. माहेश्वरी ऋषेवेशी त्रिशूल वरधारिणी. कंकण महानागाचे भारी चंद्रार्धभूषण. कार्तिकेयाची जी शक्ती मयूर वरवाहिनी. शक्ती घेऊन ती हाती अंबिका पातली रणा. वैष्णवी गरुडासीन संखचक्र गदाधर. सारंग धनु हातासी एका हातात खडगते. श्रीहरी यज्ञ वाराह वाराही शक्ती जेतया. वराह स्वरूपे आली युद्धक्षेत्री उपस्थित. नारसिंह नृसिंहाची नृसिंहा परी आली ते. ती केश झाडिता क्रोधे तारे ते पडती धरणी. इंद्रशक्ती वज्र हाती ऐरावतावरी दिसे. प्रति इंद्र तिचे रूप सहस्र नेत्र साजरे. देवशक्ती सवे चंडी पाहोनी रणिशंकर. वधावे शीघ्र हे दैत्य आज्ञा चंडीसी देतसे. देवीपासून ते वेळी देवी भीषण चंडिका.
झाली प्रगट संग्रामी गरजे सत शिवा तशी. ती अपराजिता देवी जटा धुमिल शंकरा. म्हणे तू दूत होऊनी बोध शुंभ निशुंभ ते. त्या अतिगर्वांधासी तसेच दैत्य सैनिका. इच्छिती युद्ध जे त्यांना संदेश सांगणे असा. दैत्यांनो जा पाताळी जीवित पाहिजे तरी. त्रिलोक राज्य द्या इंद्रा देवांसी यज्ञ भागतो. बलाभिमान तो भारी तरी संग्राम तो करा. माझ्या शिवा तुम्हा लागी भक्षतील तत्क्षणी. शिवदूत जिचा झाला ऐसी सन्मान्य जी जगी. शिवदूती तिचे नाव संसारी ख्याती जाहले. शिवबोधासी ऐकोनी कात्यायनी जिथे असे. सक्रोध दैत्य त्या ठाई विद्रोही क्षणी धावले. मत्सर हृदयी ज्यांच्या ते दैत्य अस्त्र झोकती. वृष्टी शक्ती बाण आदी देवी लागुनी मारिती. टंकारुनी धनुष्यासी अस्त्रासी प्रतिशस्त्र दे. शस्त्रास्त्र तोडी दैत्यांचे देवी भीम पराक्रमा. शूल मारुनी ती काली खटवांगे वधुनी कुणा. शत्रूंच्या घेऊनी प्राणा विचरे रणभूमिशी. ब्रह्मानी कमंडलूचे जलफेकी जिथे कुठे. तेथील शत्रू निस्तेज होती हीन पराक्रम. माहेश्वरी त्रिशूलाने चक्र मारोन वैष्णवी. कार्तिकेयाची जी शक्ती दैत्य संहार साधित. इंद्रशक्तीची या वज्रे शतशः दैत्य दानव. रक्त सांडोन अंगाचे पडले निष्प्राण भूमिसी. वाराही दंतदाडांनी चक्राने वार साधुनी. असंख्य दैत्य संहारी विचित्र लोळती भूमी. नारसिंही नखाग्राने फाडी दैत्य महाबली. करुणी सिंहनादासी रणी फिरे भयानक. शिवदूतीची या नादे भयभीत असुरते. शिवदूतीची या हस्ते वध त्यांचा होत तक्षणी. मातृगण महाक्रोधी वदता दैत्य सैनिका. पळाली असुरसेना भयाने प्राण घेऊनी. दैत्यांसी पळता पाहे रक्तबीज महाखळ. युद्धालागी तये काळी तया संग्रामी धावला. रक्तदेहांतुनी त्यांच्या सांडता एक थेंबही. तदत्त दुसरा दैत्य उद्भवे लढण्यारणे. इंद्रशक्ती पुढे आली रक्तबीजास वज्रती. मारी लक्ष साधोनी घायाळ दैत्य जाहला. थेंब रक्तातुनी आली तितुके दैत्य धावले. युद्ध खेळावया लागी सर्वांची पूर्ण आर्तता. वीर्य बल शौर्ययुक्त रक्तबीज समानते. रक्तथेंबातुनी तेथे दैत्य उद्भवले रणा. मातृगणांसवे घोर खेळती युद्ध शूरते. शस्त्रास्त्र भीषण वर्षा चाले संग्राम भुवरी. पुन्हा वज्राची या घ्यावे घायाळ रक्त सांडितो. रक्तबीज असंख्यात होती शतसहस्रिक. वैष्णवी चक्र सोडून करी घायाळ दैत्य तो. ऐंद्री मारी गदा त्याला शरीर छिन्न होतसे. चक्रचा घाव लागोनी रक्त जे सांडले भूमी. सहस्र रक्तबीजांनी जगमंडळ व्यापले. शक्ती मारोनी कौमारी वाराही खड्ग घालुनी. माहेश्वरी त्रिशूलाने रक्तबीजास मारित. त्या क्रुद्ध महादैत्याने मातृशक्तीवरी रणी गदाघात करुनिया स्वशौर्य पूर्ण दाविले. शक्तिशूलादी घातांनी सांडले रक्तभूमीशी. रक्तबीज तयातुनी उद्भवले शताधिक. सर्वत्र विश्वी दिसती रक्तबीज जिथे तिथे. भयभीत झाल्या चित्ती तेने संग्रामी देवता.
पाहुनी खिन्न देवांसी कालीचंडेसी म्हणे, चामुंडे आपुले मुख पसरावे तुवा, माझी या शस्त्रपाताने घायाळ रक्तबीज हा, रक्तबिंदूशी त्याच्या या ग्रासावे त्वा महामुखे, संहारता रक्त सारे विचरता रणात त्वा, क्षीण होऊनी तो दैत्य नष्ट होणार निश्चित. ऐसी या युक्तीने पुन्हा रक्त रूपांतरान ये. ऐसे बोलन पुन्हा रक्तबीजासी मारित, शोषले रक्त कालीने क्रुद्ध रक्तबीज जरी, गदा चंडीवरी हानी नाश इच्छित देवीचा. थोडी ही दुःखी ना झाली गदा सोसोनी चंडिका, रक्तबीजाची या देही देवीने घाव घातले, सांडले रक्त जे त्याचे कालिका नष्ट ते करी, रक्तापासून जे दैत्य मारी देवी तत्क्षणी, वज्रबाण खड्ग वृष्टी रक्तबीजास मारित, चामुंडा रक्त संहारी तेने दैत्य नवे पुन्हा. येणे विधी शस्त्रास्त्राने रक्तहीन माखळ, पडला निष्प्राण पृथ्वीशी नृपाळा रक्तबीज तो, अपार सौख्य तेव्हा ते आनंद थोर दाटला, महादैत्यांची अवधे धैर्य देवांसी जाहले, मातृगणा महासौख्य रक्तबीज न राहिला, रणन्मादे अतिहर्षे रणी नाचती देवता. श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडे पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये अष्टमध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. श्री दुर्गा सप्तशती अध्याय 9 निशुंभवध ध्यान. ओम बंधुकांचनतनो रुचिराक्षमाळा शोभे भुजित वरदांकुशपाशभाळा चंद्रार्ध नेत्रत्रय सुंदर अर्धनारी भावे तिला शरण मी नित आनंदकारी. ओम राजोवाच. विचित्र कथा हे ऐसी स्वामी सांगितली मज, देवीची महिमा भारी रक्तबीज वधामुळे, रक्तबीज रणी मेला आता शुंभ निशुंभ जे, कर्तव्य करती कैसे ते वृत्त इच्छिते मन. ऋषिवाच. रक्तबीजादी दैत्यांसी निष्प्राण पाहता रणी, शुंभ निशुंभ क्रोधाने अतिसंतप्त जाहले, निशुंभ मत्सरे धावे घेऊनी दैत्य सैनिका, दैत्यनाशास पाहुनी क्रोध अंतरी दाटला, मागे पुढे चहूबाजू सक्रोध शस्त्र घेऊनी, धावती जाऊनी उठा दैत्य देवीसी मारण्या, शुंभ सक्रोध तो धावे हरवी मातृकागण, मारावया चंडिकेसी संग्रामी जाहला उभा, मेघापरी बाण वर्षारणी चाले भयंकर, शुंभ निशुंभ ते योद्धे देवीसी युद्ध खेळती, त्यांचे बाण चंडिकेने तोडिले बाण मारुनी, घाव केले तया वीरा अंगी आघात जाहले, तीक्ष्ण तलवार हाती प्रदीप्त ढाल घेऊनी, देवीचा सिंह लक्षुनी मस्तकी घाव तो करी, क्षुरप्रपान देवीचा निशुंभाच्या करातील, ढाल तलवारीसी तो मोडी तत्क्षणी लागता, तेव्हा सोडित तो शक्ती देवीने चक्र त्यावरी, सोडोनी खंडली मध्ये द्विभाग होऊनी पडे, सक्रोध शूल तो मारी जवळी देवी पाहुनी, देवीने मारुनी बुक्का शूल मध्येच तोडला, चंडीवर गदा फेकी देवी त्रिशूल मारित, मध्येच तोडूनी टाकी ऐसी चंडी पराक्रमी. परशु घेऊन येता देवी बाणास फेकुनी. निशुंभासी रणी तेव्हा पाडी निष्प्राण भूमीसी. बंधू मारला देवीने शुंभाचा क्रोध वाढुनी. वधावया अंबिकेसी रणी तो धाव घेतसे. अनुपम भुजा आठ सायुध बसला रथी. झाकले नभ शुंभाने शोभा अद्भुत ती दिसे. तो येता शंख देवीने वाजविला अतिबळे. प्रत्यंचा ओढूनी केला शब्द दुसय्य संगरी. घंटा ती वाजली भारी दैत्य चित्ती थरारले. दिशादाही भरोनिया ध्वनी गेला नभावरी. तेव्हा गर्जतसे सिंह गर्ज चित्कार थांबले. गर्जनेने मुगेंद्राच्या गुंजित जाहले जग. कालीने उचलोनिया हात भुवरी मारले. तयांचा शब्द वाढोनी पहिले शब्द थोपती. शिवदूती अट्टाहास करिता दैत्य ते रणी. होती भयभीत कित्येक शुंभासी क्रोध दाटला. देवी म्हणे अरे दुष्ट आता येथे उभा राहा. तेने धैर्य देवतांसी जय हो गर्जती मुखे. शुंभाने फेकली शक्ती ज्वाला भडकती जिच्या. देवी मारोनी बोथाटी शक्ती केली पराजित. शुंभ तेव्हा सिंहनादे गंजवी त्रैलोक हे. ध्वनी ते पडले मागे होते जे पाहिले रणी. शुंभाने बाण सोडावे तोडावे तेच देवीने मारावे. देवीने बाण शुंभ तोडी तया शरावी. शूलाने मारिता शुंभा आली मूर्छा पडे भूमी. डोळा न उघडी ऐसा निचेष्ट पडला खळ. निशुंभ होऊनी जागा मूर्छेतून रणामध्ये. देवी काली आणि सिंहा क्रोधे धावा करीतसे. 10 सहस्र वाहुनी निशुंभ चक्र फेकित. आच्छादन झनी केले चंडिकेवर त्या वीरे. दुर्गम हरिणी देवी क्रोधे सोडोनी ती शर. चक्रबाण तयांचे ते तोडी क्षण न लागता. निशुंभ सैन्य घेऊनी गदा हाती धरोनिया. वधावया चंडिकेसी वेगाने शीघ्र धावला. गदा तोडली देवीने मारोनी तलवार ती. दैत्याने शूल हातासी घेतला मारण्या तिला. चंडिका पाहुनी ऐसी शूल फेकी तयावरी. छाती फोडून या त्याची शूल तो राहिला उभा. दुसरा उद्भवे दैत्य निशुंभाच्या तनूतुनी. देवीसी म्हणे त्वेषाने राहा उभी राहा उभी. देवीने खड्ग फेकून त्याचे मस्तक तोडले. हासली जोरजोराने दैत्य तो पडला अर्धनी. सिंह कठोर दाढांनी दैत्यांचे कंठ फोडित. काली शिवदूती तेव्हा वदती दैत्य मंडळे. कौमारीने कितीकांसी केले निष्प्राण संगरी. ब्रह्माणीच्या मंत्रने रे निस्तेज जाहले किती. त्रिशूले माहेश्वरीच्या छिन्न कित्येक जाहले. वाराही ती सुळे मारी तिने मेले किती खळ. वैष्णवी चक्र सोडून किती दैत्यांसी छेदित. ऐंद्री ती वज्र मारोनी असंख्य वदी दुर्जन. दैत्य मेले तर ते काही पळाले त्यातून किती. काली शिवदूती सिंह यांनी संहार मांडला. श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडे पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये नवमध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.
श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. श्री दुर्गा सप्तशती अध्याय 10वा. ध्यानम. जी तप्त हेमवंत पावक चंद्र सूर्य नेत्रा धनुशरयुतांकुश पाशशूल बाहो सुशोभित जिचे शिवशक्ती रूपा कामेश्वरी हृदय ध्यात धुर्ते दुलेखा. ओम ऋषी वाच. निशुंभ प्रिय बंधुसी दैत्यसेने सवे मृत पाहुनी कुंभ सक्रोधे बोले तो अंबिके प्रती. गर्वांध होसी का दुर्गे मान्यता व्यर्थ हे तुझी, सहाय्य तुझ सर्वांचे तेने विजय हो तुझा. देवी उवाच. दुष्टा अन्य नसे कोणी मीच मी एकटी जगी, माझ्या विभूती या साऱ्या मद्रूपी मिळती पहा. ब्रह्मानी आदी ज्या देवी अंबेच्या देही लोपल्या, अंबिका एक संग्रामी पाही शुंभ महाबली. देवी उवाच. माझ्या विभूती ज्या होत्या मद्रूपी लीन होऊनी, एकटी रणी मी येथे स्थिर व्हावे तो आशुरा. ऋषी उवाच. पाहती दानव देव संग्रामी शुंभ अंबिका, भयंकर खेळती युद्ध वीरत्व कोण वर्णिल. शस्त्रास्त्र बाणवर्षणे लढती ते परस्पर, भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी याजना. दिव्यास्त्र अंबिका सोडी शतसंख्यायुतावरी, शुंभ निवारक अस्त्र विचित्र करी सत्वर. दिव्यास्त्र शुंभ जे टाकी देवी हुंकार गर्जुनी, तोडी तेव्हाच अस्त्रांना अद्भुत परमेश्वरी. असुर तो टाकी बाणा शस्त्रांसे देवी झाकली, सक्रोध बाण मारुनी देवी तोडी धनुष्यचे. शक्ती सोडी महादैत्य येता ते अंबिकेवरी, देवीने चक्र मारुनी शक्तीमध्येच तोडली. शतशशी दीप्त ऐसी ढाल घे तलवार तो, चवताळुनी आक्रोधे धावला देवीचे वरी. चंडिकेने धनुष्याने मारुनी बाण त्या क्षणी, सूर्यवत तलवार ढाल मोडूनी टाकले. घोडे सारथी ते मेले धनुष्य तोही खंडला, मुदगल घेऊन हाती दैत्य देवी सलज्जित. देवीने तीक्ष्ण बाणाने मुदगुल तोडता त्वरे, बुक्का मारावया लागी मूठ बांधी महाखळ. देवीसी मारता बुक्काच पेटा दे सुरेश्वरी, छातीत तया दैत्यांच्या थोर आघात जाहला. शुंभ एकाच पेटाने पडला धनी मूर्छित, पूर्ववत पुन्हा झाला संग्रामासी उभा तिथे. पुढे तो गगनी गेला आकाशी देवी धावली, नभात लढती दोघे शुंभ देवी महाबली. बरेच युद्ध पाहता नेत्रे सिद्ध आणि मुनिजन, आश्चर्य करती चित्ती आकाशी शस्त्र दाटती. बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती, उचलून या शुंभासी पाडी भुवरी देवी ते. तो दुष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊनी, मारावया चंडिकेसी पुन्हा आकाशी धावत. दैत्यराज शुंभ आला पाहुनी आपल्याकडे, त्रिशूल फेकुनी देवी पाडी त्याला धरेवरी. समुद्र पर्वत द्वीप झाले कंपित ते दवा, उडाला प्राण दैत्यांचा देवीसी जय लाभला. प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकी तत्क्षणी, दुरात्मा शुंभ तो मेला नभ सुस्वच्छ जाहले. उल्कापात होते ते थांबले मेघ कुच्चिळ, नद्यांशी निर्मळ पाणी शांत सुस्थिर वाहती. शुंभ मेला परिसोनी देव हंसित अंतरी, गंधर्व गाती गीतांसी वाजती वाद्यमोहक.
अप्सरागण तालासी धरुनी नाचतो नभी. वायू सुपावन वाहे सूर्यकर प्रकाशती. प्रज्वल जाहला अग्निभीषण शब्द थांबले. श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडे पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये दशमोऽध्याये श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.